नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. संपूर्ण मराठवाड्यात गेले दोन दिवस पावसाची संततधार चालू आहे. संततधार म्हणण्यापेक्षा एक झडच लागलेली आहे. धाराशिव शहर आणि परिसरात तर गेली जवळपास चव्वेचाळीस तास सलग पाऊस सुरू होता आणि तो आत्ता सायंकाळी चार नंतर थोडा बंद झालेला आहे. त्यामुळं थोडी उसंत मिळाल्यासारखी जन नागरिकांना वाटत आहे. या पावसामुळं नद्या, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत असून अनेक ठिकाणी पिकाचं नुकसान पण झाल्याचं वृत्त आहे. तेरणा नदी तर पूर्ण भरून वाहत असून त्यामुळं तेरणा प्र तेर जवळ नजीकचा तेरणा प्र प्रकल्प पूर्ण भरला असून त्याच्या याच्यावर धरणाचा जो हे आहे, दरवाजे आहेत, त्यावरून आता पाणी खाली वेगात पडू लागलं आहे. त्यामुळं तेर गावातील <clears throat> पेठ आणि काही भागात पाणी शिरल्याचं पण वृत्त आहे. आणि कदाचित हा पाऊस वर म्हणजे कडकनाथवाडी, मसोबावाडी, मसोबाची वाडी, तेरखेडा, दहिफळ, रत्नापूर, पानगाव या परिस परिसरात आणि येरमाळा या परिसरात जास्त आणखी जास्त झाला तर मात्र हमखास तेर गावात पाणी शिरू शकेल अशी आजची स्थिती आहे. असंच प्रकार संपूर्ण मराठवाड्यात दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यात तर पावसानं दानादान उडवली आहे. इकडं बीडमध्ये पण तसंच परिस्थिती आहे. जाल जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पण असंच काहीसं वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. इकडं नांदेड, लातूर हे दोन जिल्हे पण याला अपवाद नाही. लातूर जिल्ह्यात तर उदगीर, अहमदपूर भागात पावसानं थैमान घातलं असून उदगीर लातूर हा मार्ग, त्या मार्गावरील पूल वाहून गेल्यामुळं आणि काही पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं बंद झाला असून पर्यायी मार्गानं उदगीरकरांना लातूर येथे तर लातूरकरांना उदगीर येथे जावं लागत आहे. असं हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात पण प्रकार दिसून येत आहे. काही ठिकाणी मुकी जनावरं यात पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचंही कळत आहे, तर काही ठिकाणी.
जुनी घरं पडल्याचं पण वृत्त आहे. एकंदरीत या यंदाचा पाऊस हा बरा बरा म्हणण्यापेक्षा अतिच झाला आहे असंही म्हणण्याची पाळी, असंही काही लोक लोकांचं म्हणणं आहे. पण पाऊस नसला कीही आपण <clears throat> त्याबद्दल तक्रार करतो आणि तो जास्त झाला तरी तक्रार करतो. हा मान मानवी स्वभाव आहे. धाराशिव जिल्ह्यात कळंब, वाशी <clears throat> आणि भूम या तीन तालुक्यात, कळंब, वाशी आणि धाराशिव या तीन तालुक्यात गेली दोन दिवस सरास जवळपास नव्वद मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडला आहे. जिल्ह्यात या दोन दिवसात एकूण असलेल्या महसूल मंडळापैकी महसूल मंडळापैकी सोळा महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळं पिकं, खरीपाची पिकं पदरात पडतील की नाही अशीही शंका शेतकरी वर्ग व्यक्त करत आहे. एकंदरीत आता हा पाऊस थोडा तरी थांबावा अशीच बळीराजाची इच्छा असली तरी निसर्गापुढं कोणाचं काय चालतंय. आजच्या बैलपोळ्याच्या सणावरही पावसाचं सावट दिसून आलं. तुर्तास एवढंच. धन्यवाद.